चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लिपिक आणि शिपाई पदाच्या भरतीवर घोटाळ्याचे सावट आहे. बँकेचे व्यवस्थापन भरतीवरील संशय दूर करण्याऐवजी माहिती लपवत आहेत असा आरोपसुद्धा होतो आहे. मुलाखतींच्या आधी परीक्षार्थ्यांचे गुण जाहीर केले नाही, ज्यांना मुलाखतीला बोलवले त्यांची यादी गुणांसह जाहीर केली नाही, तसेच बँकेतही लावली नाही. दुसरीकडे मुलाखतीत गुण वाढवून देण्यासाठी बोगस अनुभव, टंकलेखन आणि टॅलीचे प्रमाणपत्र आर्थिक व्यवहारातून दिले गेले अशीही खळबळजनक माहिती पुढे आली आहे. चंद्रपूर मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरती परीक्षेतील झालेला घोळ आणि आरक्षण डावलून खुल्या प्रवर्गात भरती प्रक्रिया राबवल्याने आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीद्वारे मागील दोन जानेवारीपासून साखळी ठिय्या आंदोलन व त्यानंतर सोळा जानेवारीपासून नोकर भरती घोळाविरोधात भाजप ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष मनोज पोतराजे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी उपोषणकर्ते मनोज पोतराजे यांनी नोकर भरतीवर त्वरित निर्णय घ्यावा तसेच भ्रष्ट मार्गाने होत असलेली नोकर भरती रद्द करण्यात यावी अशी मागणी केली.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने नौकर परीक्षा परीक्षा घेतली. या नौकर परीक्षेमध्ये एस सी, एस टी आणि ओ बी सीचे आरक्षण डावलण्यात आलं आहे. विशेष म्हणजे महिलांचंसुद्धा आरक्षण डावलण्यात आलं आहे. त्याचबरोबर या नौकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. हा घोटाळा शंभर चौकशी जर केली तर हा घोटाळा शंभर कोटीच्या वर जाऊ शकतो. जे होतकरू कष्टकरू अभ्यास दिवस रात्र अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहे हे या घोटाळ्यामुळे या भरतीपासून वंचित राहिले आहे. या I T I कंपनीच्या माध्यमातून ही जी कंप परीक्षा घेण्यात आली आहे, या कंपनीने कंपनीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून संचालक मंडळ आणि सी ओनी प्र प्रत्येकी उमेदवाराकडून तीस ते पस्तीस लाख रुपये घे घेण्यात आलेले आहे. आणि त्यासाठी आम्ही गेल्या आणि या सर्व संपूर्ण नोकर भरतीची चौकशी करण्यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, निबंधकांना पत्र दिले, मात्र दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही दोन तारखेपासून साखळी उपोषण चालू केलं आणि त्याची दखल घेतली नसल्यामुळे सोळा तारखेपासून आम्ही आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की या संचालक मंडळाची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि गुणवत्तेनुसार ज्या विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले आहे याची जाहीर करण्यात या यादी जाहीर करण्यात यावी आणि आरक्षण या ठिकाणी लागू करण्यात यावे आणि न पुन्हा एकदा नोकर भरती पारदर्शकपणे पा पा घेण्यात यावी ही.